नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट दाखवलात त्याच्याबद्दल आम्ही सगळे तुमचे खूप आभारी आहोत. तुम्हाला हे व्हिडिओज आवडतायत असं लक्षात आल्यामुळे आपण ही सिरीज अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत आणि चेहऱ्याच्या आणि देहयष्टीच्या वेगवेगळ्या अवयवांची लक्षणं आपण सांगणार आहोत. मागच्या वेळी आपण हनुवटीचे प्रकार बघितले, आकार बघितले. आता आपण त्याचे आणखी काही प्रकार पाहणार आहोत आणि त्याची लक्षणं आणि त्याचे गुण या गोष्टी पाहणार आहोत. जसे आपण मागच्या वेळी हनुवटीचे आकार बघितले, त्याचे आता जर प्रकार बघायचे झाले तर ते सुद्धा तीन आहेत. तीन प्रकार सामान्यपणे हनुवटीचे होतात. एक म्हणजे उभी हनुवटी, दुसरी म्हणजे मागे हटलेली हनुवटी आणि तिसरी म्हणजे पुढे आलेली हनुवटी. आता प्रश्न असा निर्माण होतो की हे ठरवायचं कसं की पुढे आलेली आहे का मागे गेलेली आहे का उभी सरळ आहे. तर ते भुवईचं म्हणजे आपल्या कपाळाचं जे स्कलचं बोन असतं, हाड असतं, त्याच्यावरून ठरतं की हनुवटी सरळ आहे का पुढे आलेली आहे का मागे गेलेली आहे. म्हणजे जर कपाळाचं जे हाड आहे त्याच्यापेक्षा तिथून जर अशी रेषा काढली आणि ही जर हनुवटी त्यापेक्षा पुढे असेल तर तिला पुढारलेली हनुवटी असं म्हणता येतं. जर का त्या रेषेच्या मागे असेल तर ती मागे हटलेली हनुवटी आणि जर का सरळ रेषेत असेल तर ती सरळ रेषेतली हनुवटी किंवा उभी हनुवटी असं आपण म्हणू शकतो. बऱ्याचदा समोरून बघितलं ना तर हे नीट लक्षात येत नाही, पण जर का बाजूने बघितलं तर अगदी सहज कळतं की ही हनुवटी या रेषेत आहे, पुढे आलेली आहे का मागे हटलेली आहे. त्यामुळे बाजूने हे समजणं जास्त सोपं आहे. तर हनुवटीचा प्रकार ओळखण्याची ही एक टिप आहे, ती लक्षात ठेवा की हनुवटी पुढे आलेली आहे का मागे गेलेली आहे हे साधारणपणे बाजूने चांगलं कळतं, समोरून सहज सुरुवातीला कळत नाही, मग हळूहळू आपल्या पटकन लक्षात यायला लागतं. आता ही जी उभी हनुवटी असते म्हणजे सरळ हनुवटी असते ती सामान्यपणे प्रगतीचं लक्षण आहे. ज्या माणसाला सतत आयुष्यामध्ये प्रगती करण्याची इच्छा आहे, उन्नती करण्याची इच्छा आहे, अशा लोकांची हनुवटी ही सरळ उभी असते. दुसरं म्हणजे ती माणसं पण सरळ असतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये शुचिता, पावित्र्य या गोष्टींना खूप महत्त्व असतं. ही सामान्यपणे सरळ हनुवटीची लक्षणं आहेत. आता ज्यांची हनुवटी ही मागे हटलेली आहे किंवा मागे गेलेली आहे, म्हणजे साधारणपणे ती अशी अशी असते, आत गेलेली, तर त्यांचं काय होतं की निग्रह किंवा खंबीरपणा हा थोडासा कमी असतो. म्हणजे ह्या या दोन गुणांमध्ये पिछेहाट झालेली असते आपण असं म्हणू शकतो. आणि कधी कधी मानसिक आणि शारीरिक अस्थिरता आणि दुर् दुर्बलता म्हणजे वीक असतात ते फिजिकली आणि इमोशनली सुद्धा. असं साधारणपणे ज्यावेळी मागे हटलेली हनुवटी असते त्यावेळी तिचं लक्षण असतं. आता पुढारलेली हनुवटी जी आहे, पुढारलेली हनुवटी ती काय दाखवते तर स्वतःच जे आहे ते खरं करण्याची वृत्ती, इमानीपणा बेताचा असतो, निग्रह मात्र खूप जास्त असतो, हावरटपणा असतो, कधी कधी संग्रह करण्याची वृत्ती असते, कृपण असतात, चिकू असतात, खर्च करायला खूप कम्फर्टेबल नसतात, गोष्टी हव्या अशी लालसा असते. अशा अनेक गोष्टी पुढारलेल्या हनवटीची लक्षणं आहेत. हे थोडंसं मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने एक्सप्लेन करतो म्हणजे आणखीन चांगलं लक्षात येईल. ज्यावेळी एखादा माणूस उद्धटपणे बोलतो त्यावेळी तो काय करतो, म्हणतो काय काय करायचंय तुला, काय करायचं ते करून घे जा. नॅचरली काय होतं त्याच्यामध्ये आपली हनुवटी जी आहे ती पुढे येते आणि कपाळ मागे जातं. त्यामुळे असं जे वागणं आहे ते सामान्यपणे पुढच्या किंवा पुढारलेल्या हनवटीचं नॅचरल वागणं असतं. त्याच्यामध्ये अग्रेशन असतं, त्याच्यामध्ये उद्धटपणा असतो, दुसऱ्या माणसाला इग्नोर करण्याची टेंडन्सी असते आणि आपलंच जे मत आहे ते पुढे ढकलण्याचं ते इंडिकेशन आहे. ज्यावेळी एखाद्या माणसाला रिस्पॉन्ड करता येत नाही किंवा अग्रेसिव्हली बोलता येत नाही किंवा त्याला त्याचा मुद्दा मांडता येत नाही किंवा तो आतल्या आत विचार करतो, त्यावेळी तो नॅचरली कपाळ पुढे आणि हनुवटी मागे अशा पोश्चरमध्ये जातो, पोझिशनमध्ये जातो. तर त्यामुळे मागे हनुवटी असलेल्या लोकांचं नॅचरली हीच टेंडन्सी असते किंवा असाच स्वभाव होतो थोडासा की मनातलं बोलता येत नाही, थोडंसं अग्रेशन कमी असतं, बुजरे असतात, स्पष्ट कम्युनिकेट करत नाहीत, मनातल्या मनात ठेवतात. अशा पद्धतीने ज्यावेळी कपाळ पुढे आणि हनुवटी मागे असते त्यावेळी ते जे पॉश्चर आहे त्या पॉश्चरचं लक्षण दिसतं. आणि ज्यावेळी हनुवटी पुढे आणि कपाळ मागे असं असतं त्यावेळी त्या पॉश्चरचं लक्षण दिसतं. त्यामुळे बॉडी लँग्वेज आणि हनवटीची इन जनरल चेहऱ्यामधली पोझिशन या दोन्ही गोष्टींनी हे आपल्याला लक्षात येऊ शकतं की त्या व्यक्तीची त्यावेळची स्थिती काय आहे किंवा इन जनरल त्याचा स्वभाव कसा आहे. तर आता आपण दोन प्रकार बघितले, एक म्हणजे हनवटीचा आकार बघितला, हनवटीचा प्रकार बघितला. त्यात आणखीन एक तिसरा भाग आहे, तो म्हणजे वरच्या जबड्याच्या रिलेशन मध्ये ही हनुवटी कशी आणि कुठे आहे, तर त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आणि मग आपला हनुवटी हा जो अवयव आहे हा पूर्ण होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर, आप्तेष्टांबरोबर किंवा कोणालाही या विषयामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांच्याबरोबर व्हिडिओ शेअर नक्की करा. तुम्ही जेवढा चांगला प्रतिसाद देता तेवढा आमचा उत्साह वाढतो आणि त्यामुळे तुम्ही जेवढे जास्त व्हिडिओ शेअर कराल तेवढा व्हिडिओ करण्याचा आमचा उत्साह वाढल्यामुळे तुम्हाला जास्त आणि आणखीन इंटरेस्टिंग विषय विझरो वर पाहायला मिळतील. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.